नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या कोकणातील पर्यटन स्थळाच्या प्रवासाचा पहिला भाग तुम्ही पाहिला, त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. या निसर्गरम्य कोकणामध्ये अजूनही बरीच सुंदर आणि खास ठिकाणं आहेत, जे आपण आजच्या दुसऱ्या भागात पाहणार आहोत. तर चला या अप्रतिम प्रवासाला सुरुवात करूया. तर या प्रेक्षणीय स्थळांमधील पहिले स्थळ आहे धूतपापेश्वर मंदिर. शांत आणि डोंगराच्या मधोमध असणारं हे काळ्या पाषाणातील शिवलिंग असणारं निसर्गाचं अप्रतिम ठिकाण. पेशवेकालीन बांधकाम या मंदिरात असून इथे लाकडात खूपच आकर्षक काम करण्यात आलं आहे. यावर अनेक कलाकुसरी आहेत ज्या पाहण्यासारख्या आहेत. हे मंदिर पुरातन असून सहसा पावसाळ्याच्या दिवसात येथील धबधबा बघण्यासाठी अनेक पर्यटक जातात. इथे शंकराचे असलेले मंदिर आणि आजूबाजूचा परिसर हा अतिशय नयनरम्य आणि मनोहारी आहे. तसंच महत्त्वाचं म्हणजे कोकणातील भटकंतीचा आणि दाट वनराईचा आणि वळणाच्या रस्त्यांचा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल तर इथे नक्की भेट द्यायला हवी. पताक्यांचा वापर करून तयार करण्यात आलेले शिवलिंग हे येथील वैशिष्ट्य आहे. हे शिवलिंग खूपच मोठे असून अतिशय आकर्षक आहे. महाशिवरात्रीच्या वेळी या ठिकाणी खूपच मोठा उत्सव असतो, जिथे आजूबाजूच्या गावातील अनेक लोक दर्शनाला येतात. दुसरे पर्यटन स्थळ आहे थिबा राजाचा राजवाडा. कोकणात फिरण्यासाठी समुद्रकिनाऱ्यांपासून ते राजवाड्यापर्यंत सर्व काही आहे. कोकणाला एक इतिहास लाभला आहे, त्यापैकीच एक स्थळ म्हणजे थिबा राजवाडा. रत्नागिरीमध्ये हा थिबा राजवाडा असून यामध्ये एक प्रादेशिक वास्तुसंग्रहालय आहे. आत्ताचे म्यानमार अर्थात पूर्वीच्या ब्रह्मदेशाच्या थिब्यामीन राजाला येथे नजरकैदेत ठेवण्यात आले होते. थिबाने वापरलेल्या अनेक गोष्टी येथे जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. हा राजवाडा त्याकाळी ब्रिटिशांनी बांधला असून आता पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. थिबा राजा आणि राणी हे दोघेही या राजवाड्यात राहत होते आणि त्यांनी वापरलेल्या अनेक गोष्टी इथे जतन करून ठेवण्यात आल्या आहेत. त्या पाहण्यासाठी कोकण सहल काढून अनेक पर्यटक इथे येत असतात. त्याशिवाय कोकणातील पर्यटन स्थळे म्हटली की थिबा राजवाड्याचं नाव आलं नाही असं होत नाही. लोकमान्य टिळकांचे घर. लोकमान्य टिळक हे व्यक्तिमत्व marathi माणसाला माहीत नाही असा एकही माणूस सापडणार नाही. लोकमान्य टिळकांचे घर हे रत्नागिरीत आहे. आजही अनेक पर्यटकांसाठी हे घर उघडे आहे. कोकण सहल काढणार असाल तर तुम्ही लोकमान्य टिळकांचं हे घर पाहायलाच हवं. रत्नागिरी शहरातील टिळकआळीमध्ये टिळकांचं टुमदार घर आजही तसंच आहे. साधारण 10 वर्ष टिळक याच घरामध्ये राहत होते. हे घर महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व खात्याने जतन केले असून स्मारक म्हणून घोषित केले आहे.
हे घर पाहिल्यानंतर टिळकांबद्दलचा अभिमान अधिक दाटून येतो हे नक्की. स्वातंत्र्य संग्रामातील लोकमान्य टिळक यांनी दिलेले योगदान खूपच मोठे आहे. या घरात त्यांच्या स्मृती जतन करून ठेवलेल्या आहेत. आपल्यालाही या आठवणींनी एक स्फूर्ती मिळते. सोमवार वगळता इतर सर्व दिवशी तुम्हाला इथे जाऊन नक्की भेट देता येईल. पुढील स्थळ आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला. महाराष्ट्राची शान रायगड किल्ला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा भाग कोकण पट्ट्यात येतो. रायगडमध्ये अनेक डोंगर किल्ले आणि समुद्रकिनारे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील राजधानी म्हणून ओळखला जाणारा रायगड किल्ला हा तर कोकण पर्यटकांसाठी पर्वणी आहे. रायगड किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे. त्याशिवाय हा किल्ला फिरण्यासाठीही खूपच मोठा आहे. इतक्या वर्षानंतरही रायगड किल्ल्याची शान महाराष्ट्राने जपून ठेवली आहे. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला इथे मोठा सोहळा साजरा करण्यात येतो. रायगड किल्ला हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. marathi इतिहासामध्ये या किल्ल्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शिवराज्याभिषेक हा सर्वात मोठा अनुभव या किल्ल्याने अनुभवला आहे. या किल्ल्यामध्ये शिवरायांनी सर्वात जास्त वास्तव्य केले असे सांगितले जाते. या किल्ल्यावर जिजाबाईंचा वाडा, खुबलढा बुरुज, नाना दरवाजा, महादरवाजा, चोरदिंडी, हत्ती तलाव, स्तंभ, मेना दरवाजा, पालखी दरवाजा, राजभवन, राजसभा, बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर, महाराजांची समाधी, टकमक टोक, हिरकणी टोक इतक्या सगळ्या भारावलेल्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. पुढील पर्यटन स्थळ आहे किहीम समुद्रकिनारा. अलिबागमध्ये असणारा हा कोकणातील स्वच्छ आणि सुंदर असा किहीमचा समुद्रकिनारा. सरखल कान्होजी आंग्रे यांच्या अखत्यारीत किहीम समुद्रकिनारा अधिक प्रसिद्ध झाला. शिवरायांच्या काळात नौदलासाठी हा समुद्रकिनारा महत्त्वाचा मानण्यात आला होता. आता या समुद्रकिनाऱ्यावर अनेक पर्यटक फिरायला येतात. इथली पांढरी आणि मऊशार वाळू फिरण्यासाठी अधिक छान भासते. पुढील पर्यटन स्थळ आहे गणपतीपुळे. गणपतीपुळेला इतिहास लाभला आहे. कोकण म्हणजे गणपतीपुळे असं एक गणितच होऊन गेलं आहे. साधारण 1600 वर्षापूर्वी समुद्रकिनाऱ्यावर निर्माण झालेलं हे स्वयंभू गणपती मंदिर येथील वैशिष्ट्य आहे. याचं पश्चिमद्वार असल्यामुळे हे याचं वैशिष्ट्य ठरतं. हा समुद्रकिनारा खूपच सुंदर असून गणपतीचं मंदिर असल्यामुळे याला पवित्र ठिकाण मानलं जातं. आणि आता या समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची संख्या वाढत असल्याने हॉर्स रायडिंग, बोटिंग असे पर्यायही उपलब्ध आहेत. त्याशिवाय जवळच असणारा जयगड किल्लाही पाहण्यासारखा आहे.
पुढील पर्यटन स्थळ आहे आरेवारे समुद्रकिनारा. रत्नागिरीच्या अनेक समुद्रकिनाऱ्यांपैकी असणारा आरेवारे बीच हा अतिशय स्वच्छ आणि शांत समुद्रकिनारा म्हणून प्रसिद्ध आहे. आरेवारे हा आता कोकणात सहल काढण्यासाठी उत्तम पर्याय झाला आहे. इथे मनाला मिळणारी शांतता आणि मुळात असणारा स्वच्छपणा हा पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय आहे. पुढील पर्यटन स्थळ आहे हरिहरेश्वर मंदिर. चिंचोळे रस्ते, अजूनही शहरीकरण न झालेलं हरिहरेश्वर गाव आणि समुद्राची कानी पडणारी गाज. या गावात पोहोचताच इथलं साधेपणा तुम्हाला आपलासा वाटू लागतो. तसंही मुंबईकरांना गर्दीतून सुटका हवी असतेच. आता प्रत्येक घरात या सुट्ट्यांमध्ये कुठे जायचं याचं प्लॅनिंग करत असतील तर दरवर्षी कुटुंबाला कुठल्या ठिकाणी फिरायला न्यावे हे जरा कठीणच असते. असं असेल तर हरिहरेश्वरला नक्कीच भेट द्यायला हवी. पुढील पर्यटन स्थळ म्हणजे दापोलीचा समुद्रकिनारा. कोकणच्या हृदयात वसलेलं निसर्गरम्य दापोली हे मुंबईपासून फक्त काही तासांच्या अंतरावर आहे. इथली पर्यटकांची गर्दी गेल्या काही वर्षात वाढली असली तरी अजूनही इथे पूर्णपणे व्यावसायीकरण झालेलं नाही. नेहमीच्या रुटीनपासून ब्रेक हवा असल्यास दापोलीला नक्कीच भेट देता येईल. याचे मुख्य कारण म्हणजे इथले निसर्गाचं वरदान लाभलेलं स्वच्छ आणि कमी गर्दी असलेलं समुद्रकिनारा. दापोली म्हणजे समुद्रकिनारे. यात समावेश होतो तो केळशी, दाभोळ, बुरोंडी या किनारपट्टी भागाचा. येथील समुद्रकिनाऱ्यांमध्ये प्रसिद्ध असलेले किनारे म्हणजे Karde beach, Kelshi beach, Murud beach, Ladghar beach, Kolthare beach आणि तामस तीर्थ बीच. पर्यटकांची संख्या वाढूनही आजही इथले समुद्रकिनारे स्वच्छ आणि सुंदर आहेत हे विशेष. एवढंच नाही तर इथल्या काही बीचवर तुम्हाला डॉल्फिन आणि वॉटर स्पोर्ट्स एन्जॉय करता येतील, तर काही किनाऱ्यावर फक्त आणि फक्त निवांतपणा अनुभवता येईल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण कोकणातील आणखी काही अद्भुत ठिकाणांची सफर केली. तुम्हाला ही ठिकाणं कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि लाईक करा व आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून पुढील भागाची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.